नमस्कार, स्वागत आहे माझ्या किचनमध्ये. आज आपण बनवतोय पालक पनीर. पालक पनीर बनवण्यासाठी पालक स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेला आहे. पालक नेहमी धुतल्यानंतरच चिरून घ्यायचा आहे. येथे पालक आपण चिरून घेतलेले आहे. त्यामध्ये थोडेसे पाणी टाकून एक पाच ते सात मिनटं हा पालक आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. पालकाच्या वाटणासाठी आपल्याला येथे टोमॅटो, कांदा, लसूण, हिरवी मिरची, अद्रक लसणाची पेस्ट लागणार आहे. ते मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहे. कढईमध्ये तेल टाकून पनीरचे छोटे छोटे क्यूब तयार करून घेतलेले आहे. हे पीस आपल्याला छान तळून घ्यायचे आहे. दुसऱ्या कढईमध्ये लगेचच लसूण टाकून घेतलेलं आहे, अद्रक लसणाची पेस्ट घेतलेली आहे आणि मिक्सरमधून बारीक पेस्ट करून घेतलेले वाटण यामध्ये फ्राय करून घ्यायचे आहे. इकडे दुसरीकडे आपले पनीरही छान फ्राय झालेले आहे. हे वाटण व्यवस्थित पालकामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे आणि आपल्याला हवे तेवढे पाणी टाकून घ्यायचे आहे. पालक पनीरला तडका देण्यासाठी एका चमच्यामध्ये जिरे व लसूण ठेचून घेतलेला आहे. त्याचा तडका आपल्याला या पालक पनीरला द्यायचा आहे. आता पनीर आपण यामध्ये टाकून घेतलेले आहे आणि तडक्यासाठी चमच्यामध्ये जे तडका तयार केला होता तो तडका या पद्धतीने टाकून घ्यायचा आहे. एकदम मस्त असा आपला इथे पालक पनीर तयार होतो. डोळ्याच्या आरोग्यासाठी हा फार उत्तम असतो.